पंढरपूर शहर पोलिसांची दमदार कामगिरी. 12,10,000 किमतीचे 18 तोळे सोने चोरीचा ऐवज जप्त करून दोन चोरट्यांना जेरबंद करण्यात पंढरपूर पोलीस प्रशासनाला यश आले. पंढरपूर शहर गुन्हे प्रगटीकरण शाखेने जबरीने सोनसाखळी चोरी करणाऱ्या दोन चोरांच्याकडून अंदाजे 12,10,000 किमतीचा अंदाजे 18 तोळे सोने मुद्देमाल हस्तगत करण्यात यश मिळवले आहे. यामुळे पंढरपूर परिसरातून पोलीस प्रशासनाचे कौतुक होत आहे. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम कुमार यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी पंढरपूर विभाग डॉक्टर अर्जुन भोसले, वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंढरपूर शहर पोलीस ठाणे विश्वजित घोडके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष कांबळे, राजेश गोसावी, नागनाथ कदम, बिपिनचंद्र ढेरे, सूरज हेंबाडे, शरद कदम, सिरमा गोडसे, police head constable Nitin Paluskar, Sachin Hembade, Navnath Mane, Shahaji Mandle, Samadhan Mane, Bajrang Bichukale, Nilesh Kamble तसेच सायबर शाखा सोलापूर ग्रामीणचे योगेश नरळे यांनी या कामामध्ये मोठी झेप घेत सदर चोरांना जेरबंद केले.